जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणारच नाही. अजून जर दादा म्हणले की आपला सैनिक अजून गोळा करा, तर आम्ही आमच्या घरची मु- लहान मुलं सुद्धा घेऊन येऊ, मुंबई जाम करणार, म्हणजे क- करणारच आणि आरक्षण घेऊन जाणारच.
या शासनाला एक सूचक अशी मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून एक सूचना आहे. या ठिकाणी आलेले सर्व मराठे आरक्षण घेतल्याशिवाय एकही मराठा मुंबई सोडणार नाही.
जी पिलावळा बोलली ना, मुंबईमध्ये येऊन देणार नाही. पट्ट्या हा येणार, आरक्षण घेणार, तवा जाणार. ही.
त्याच्यावर त्याला सांगू शकतो की डंके की चोट.
आम्ही शांततेत आलो. उद्रेक होऊ नये. फडणवीसला एकच म्हणणं आहे, उद्रेक नको बाबा, आम्ही शांततेत मुंबईमध्ये आहे. जर अचानक जर तू हालचाल नाही केलास आणि जर आरक्षणाची जर पुकार नाही केलास, मनोज दादाचा आदेश आम्हाला जर आला तर तुझी मुंबई राहणार नाही.